हा हा हा
मी काढले फोटो काढला का?
बबला काय म्हणते काय ला- लागली ना तिला परत लावील आणि ग- ग-
हो सर, सिक्स्टी एफ
पाणी सोडा परत काढ.
काय म्हणता? आपला
हे सिक्स्टी एफ मध्ये हालत नाही रे एवढा जास्त फोन. सिक्स्टी एफ मध्ये थांब,
बोलो क्लोज काढायचा याचा.
मामा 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 मामा
काय चाललाय?
व्हिडिओ. बाबा या, या, या.
जाऊ दे त्याचाच.
तुम्ही या, तुम्ही पण या, या, या.
त्यात
गाय बिव थोडं असेल ना
मी सगळे देऊन टाकलं. मी नाही केलं.
शेती करत नाही करत.
मी काय मी कसं मी ट्रॅक्टर देतो.
गावात कधी घेऊनच जाऊ ना. बबलं तर मुद्दाम जेवढा ना असता धाव हे हे सात झाला सात
बाजूला बाजूला.
साईड आहे सुशील, याला साईड आहे.
लागले ना बबलं बा असं गेलं असा. तुम्ही भुंकराय काय? तुम्ही भुंकला का काय समोर ना?
नाही सुनील गुंगे.
सोडून आले. लागला तर काय पुढच्या इकडंच प्लॅन लागला तर पुढच्या इकडंच. नक्की नक्की करू.
असा बोलत जा असा एवढे.
हम्म. आमडोशी टू डायरेक्ट शेनाटेला आलोय मासे पकडण्यासाठी. तब्बल तीस किलोमीटर पकडून आलोय. सर्व गँग आले आमची.
तुम्ही खालती खालती घे.
एक मिनिट दाखवतोय. हे बघा, ही पूर्ण ही बैलांची गुरांची पायवाट आहे.
मला इथे घरामध्ये दोन दोन तीन पोरं आहेत आणि प- आमच्या गावामध्ये असला सगळे पोरं पुढे गेले, कोण राहत नाही. अरे फोटो परत पाडायची सुरुवात केला ना. आमच्या गणपती वगैरे नेतात ना, तो जवळ आहे, पण तिकडे ये ना हा बघ आता टालच काढताय सगळं.
पकडणे के तरीके.
त्याच्यातनं आले अशी काय
आलीच नाही. हा चिक चिखला
त्याच्यातनं गाडी येणार ना रोज. संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही ह्या नदीवर असतो.
काय बोलता?
सात वाजले तरी प- प- ते हे दिसत नाही बाहेर, जर काय नाही दिसत, फक्त पवाने दिसते.
म्हणजे ती आपली ही मोरकाठी, मोरकाठी ना.
ही पाणी आहे ना ही. हा,
पूर्ण रस्ता खराब आहे, पूर्ण जंगल जंगल आहे.
इथून पाणी गेला उभं.
नदीच्या आला आसपास.
हे हा इथून पाणी गेला आमचा.
हा काय बोलताय?
हा पूर्ण हा पूर्ण थांबव इकडे
इथून पण पाणी गेलेलं आहे. पूर्ण पाणी पावसामध्ये तीन चार दिवस कंटिन्यू पाऊस लागला होता, तर इकडे पण पाणी भरला होता फुल.
इथे थांब.
हे बघा एकदम इकडे.
अरे होता येतो पण.
पचास किलोमीटर दूर आया भाई वाम के लिए, खाली वाम तोड़ने का है भाई. कुराड लेके आया है, कुराड.
काय घातलं तू?
चटणी.
थांब थांब थांब. With Red Bull man.
हा कॅमेरा.
हा, मग घरचीच असेल कोणतरी.
शिंगटी लागले पहिलीच ऋतिकला.
घेऊन जा, घेऊन जा.
चांगल्यापैकी नाही लवी द्यायला लागलं. थांब एक मिनिट. शिंगटी पहिल्याच भवानी झाली आमची. हे बघा, तोडतो त्याला मारतोय. शिंगटीच होती ना? अजून चार पाच वांबींची अपेक्षा आहे. एक झाले शितारा उडवला आहे शित्र्या.
ए थैली कुठं आहे? जित्या ते जित्या ए जित्या.
इथे पडली बघ, इथं इथं.
अरे इथं पडली.
मोठी होती काय?
एवढी होती बघितलं आला चालून.
कुठे इकडं आली, इकडं आली ना.
इथं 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 पडली, इथं पकडली तिला.
आता रिटर्न निघालोय. चौदा वांबी आणि शिंगटीचा मासा लागलेत. चांगले भर झाले फुल. सर्व टीम चालले रिटर्न. ब्लॉगची एंडिंग करते ना.
पाच काम पच्चीस.
वाम किंग. आम्हाला काय नाही दोघांना लागलाय.
कांडल लावून वालजी आहे काय बाई?
वांबी भेटतात, वांबी पण भेटतात ना. कांदा लागले असेल ना, तोही टाक रे. हे असं नको काढू रे.
थांब, मी तर धुवून पण काढेन.
असं लाईनीत लाव ना इथे.
राहुल म्हणाले वाटीचा हा, जा.
रिटर्न चालू आहे. मासे फुल भेटलेत.
परतीचा प्रवास.
आंबडोशी रिटर्न.
चॅटिंग करते मी परत घे चॅटिंग करते ना.
चौदा वांबी भेटलेत आणि चाळीस शिंगट्या भेटलेत. अर्जुन आणि सुशील यांची माल होत आहे. फुल कॉन्फिडन्सने गेलो मामाच्या गावी आणि आलो तशी भर झाली आमची. हे बघा, शिंगट्या शिंगट्या आहेत, वांबी पण आहेत.
ठीक आहे, तुझी तारीख बघ.
बघा, हे बघा शिंगट्यांची माल आणि वांब्यांची माल. चौदा वांबी आहेत आणि शिंगट्या आहेत पन्नास पन्नास एक.
वाघाचा दरारा.
इबा इबा याच्याने पकडला याच्याने काम पच्चीस.
सीताडा सीताडा.
बॉक्स सांभाळायला दिवडा आणलं गुंडून.
दिवडा आणले, दिवडा.
गावातून मचवत चाललोय. फुल गावात मचवतोय. माणसाला वाटायच नाही, सर्वांना खोटा वाटाय.